अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजा ताई साहेब मुंडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या मनोज जरांगे पाटलाचं करायचं काय? अरे या मनोज जरांगे पाटलाचं करायचं काय? जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींचा, जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींचा. सर्व पाटोदा तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने यामुळे उपस्थित आहोत की परभणीमध्ये जो स्वर्गीय सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या महाराष्ट्रातील स्वतःला इतिभूत नेते जे होते त्यांनी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखच्या मृत्यूचं राजकारण करून त्याच्या आडून बीड जिल्ह्यामधील वंजारी समाजाच्या संदर्भामध्ये प्रक्षोभक वक्तव्य करून परभणी जिल्हा तिकडून पाठवायचा, धाराशिव जिल्हा इकडून वरून पाठवायचा आणि पलीकडून जालना जिल्हा घ्यायचा आणि बीड जिल्ह्यातल्या वंजारी समाजाच्या घरात घुसू घुसू मारायचं, अशा प्रकारचं एक प्रक्षोभक वक्तव्य करून जातीय तेढ निर्माण केला. नव्हे तर ज्या बीड जिल्ह्यातल्या वंजारी समाज
पाटलावर परभणीच्या वक्तव्यावरून गुन्हा नोंद झाला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी होती. आता इथं ठाणे अंमलदारांनी तो गुन्हा नोंद करून घेण्याचं आम्हाला आश्वासन दिलंय आणि ते काम चालू आहे. आज महाराष्ट्रामधली परिस्थिती एकच आहे की वंजारी समाजाला टार्गेट करून विनाकारण आमचे नेते धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई यांना विनाकारण टार्गेट करून समाजालाही टार्गेट केलं जात आहे. याच्यामध्ये संतोष देशमुखाच्या हत्येप्रकरणी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे पंकजाताई म्हणल्यात, धनंजय मुंडे साहेबही म्हणल्यात, परंतु दोघांनाही वेगवेगळ्या पक्षात असल्यामुळं त्यांनी त्यांच्या नेतृत्वाने त्यांना मिनिस्ट्र्या दिल्या. इथं परिस्थिती अशी झाली की यांना मंत्रिपद मिळालं नाही हे दुःख आणि शैल्य त्यांच्या मनात आहे. ते काय झाकून राहत नाही. पुरावा नसताना बोलता, पुरावा कुठलाच आपल्याकडे नाही. आमच्याकडे पुरावे आहेत, परंतु आम्ही आज बोलणार नाहीत, त्या याच्यासाठी बोलणार नाहीत की समाजामध्ये तेढ निर्माण होती. आणि मी देवेंद्र फडणवीस साहेबाला एकच आव्हान करीन देवेंद्र फडणवीस साहेबाला एकच आव्हान करील मी की आपण एक तर सुरेश धसला युती धर्म पाळता येत नसला तर त्याला पक्षातून काढून टाकलं पाहिजे, पक्षातून काढून टाकलं पाहिजे.
थांबा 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 एक मिनिट.
ही आमची प्रमुख मागणी आहे की बाबा तुम्ही देवेंद्र फडणवीसाचं ऐकत नाहीत, अजितदादावरही टीका करताय, तुम्ही शिंदेवरही टीका करताय, तुम्ही कोण लागून गेलात? मी एक मीडियालाही मी विनंती करतो, मी ग्रामीण भागात काम करणारा कार्यकर्ता आहे, तुम्ही पुरावे घेतल्याशिवाय यांच्या वायफळ बडबडे ऐकले नाही पाहिजेत. मी आमच्यासारख्याला बोला, आम्ही खरं बोलू. तुम्हाला जर आणखीनही माणसं बोलत नस बोलायला मिळत नसले मीडियावाल्याला तर आमच्यासारखे ग्रामीण भागामध्ये परिस्थिती वेगळी आहे आणि तिथं मुंबईत बसून या मिनिस्टरकडे जायचं, दिवसात वेगळं बोलायचं, संध्याकाळी माफी मागायची, ही परिस्थिती चालू आहे. मला एक सांगायचंय, या तालुक्यामध्ये खरंच भ्रष्टाचार नाही. वाळूचे वाळूचं काम, सिंदफणाच्या वाळूचं काम कोण करतंय शोधा, मीडियाने शोधलं पाहिजे.
कोण करते सांगा, नाव सांगा कोण.
आज अशी परिस्थिती, सुरेश धसचे नातेवाईक आहेत, सगळे नातेवाईक आहेत.
थांब, बोलतो तू बोल.
आज अशी परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो, रेशनचा काळाबार कारभार कोण करत होतं, त्याच्यामध्ये माणसं पकडले. आज अशी परिस्थिती आहे की सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपण आपण एक हे इथं नगरपंचायती तिन्ही त्यांच्या ताब्यात आहेत. आज अशी परिस्थिती आहे. अण्णा, मला एक विनंती करायची, तुम्ही ज्यांना ज्यांना भ्रष्टाचारावर आरोप करतायत आणि ज्यांना भ्रष्टाचारी म्हणतायत, तुमच्याकडे पुरावे नाहीत. मी एक मागणी करतो, पाण्याचं पाणी आणि दुधाचं दूध झालं पाहिजे. तिन्ही नगरपंचायतची स्पेशल देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की सुरेश धस खूपच धुतल्या तांदळासारखे साफ आहेत ना, तर तिन्ही नगरपंचायतची विशेष ऑडिट लावून चौकशी करा आणि त्यावेळेस कळेल की भ्रष्टाचार आष्टी पाटोदा आणि शिरूरमध्ये किती आहे. मला एक सांगायचंय,
ए बोल नका रे.
मला एक सांगायचंय मला एक सांगायचंय की नगरपंचायतची आजही परिस्थिती आहे.
शांत राहा, शांत राहा.
चला, आज पाटोद्यामध्ये तुम्ही सगळे मीडियावाले आलात, आज अशी परिस्थिती सांगतो, फिल्टरचं पाणी नाही. परिस्थिती काय आहे, फिल्टरचं पाणी नाही, रस्ते नाहीत, रस्ते नाहीत.
मीडियाला येऊ द्या, मीडियाला येऊ द्या, मीडियाला येऊ द्या.
आज अशी परिस्थिती आहे, वला कचरा आणि वाळला कचरा, आका आका काय लावलंय, आका आका कराडाला आका म्हणता याला, तर तुमच्या घरात दोन आका आहेत, आज दोन आका आहेत तुमच्या घरात, ते पुराव्याने सांगू शकतो आम्ही. नगरपंचायतच्या कारभारामध्ये आज कोण आका आहे? तिन्ही तालुक्याच्या नगरपंचायतची मी देवेंद्र फडणवीस साहेबाला, अजितदादांना आणि शिंदे साहेबांना विनंती करतो.
आप्पा, त्याचं आता अद्याप नाव घेत.
अहो, नगरपंचायत कुणाची आहे? नगरपंचायत कोण आहे? नेता कोणी नगरपंचायतचा? तुम्ही पालकमंत्री बीड जिल्ह्याचे धनंजय मुंडे साहेब आहेत, त्या काळात होते, मंत्री झाले की तुम्ही दोषी धरताय. मग तुम्ही कोण आहेत? तुमच्या नगरपंचायत आहात, तुम्ही त्याचे नेते आहात, तुम्ही नेते नाहीत का त्याचे? हा, सुरेश धस, सुरेश धसच्या नगरपंचायत नगराध्यक्ष त्यांचे आहेत. आता नगराध्यक्ष होते इथं आंदोलनात, इथले पाटोद्याचे, विचारा त्यांना प्रश्न, त्याच्यामध्ये किती घोळे, घरकुलामध्ये किती घोळे, घरकुलामध्ये किती घोळे. परिस्थिती एक आहे. सगळ्यात मला मध्ये मध्ये बोलू नका रे. जी परिस्थिती आहे, मला एकच सांगायचं, याच्यानंतरही आम्ही तुमच्याबरोबर बोलणार आहे. हे कुठं नाही थांबलं. मी देवेंद्र फडणवीसाला एकच विनंती करतो की या महाराष्ट्रामध्ये युतीचा धर्म पाळून सुरेश धसला पक्षातून हकललं पाहिजे आणि आमच्या मतदारसंघातल्या आमच्या मतदारसंघातल्या तिन्ही नगरपंचायतची देवेंद्र साहेबांनी विशेष पथकामार्फत चौकशी केली पाहिजे आणि जनतेसमोर सगळे अहवाल आणले पाहिजेत, याची मी मागणी करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.